नऊ धावा ज्या मात्र धावफलकावरती. गोविंद अवसरवरती इथे आक्रमण चढवण्यामध्ये सोन्या गोरे अमरनाथ इथे मात्र यशस्वी होतोय. हा चेंडू इथे निश्चितच वाईड असणार आहे. अवांतर धावाली, अवांतर धावेने धावफलक पुन्हा वाढेल. धावफलकावरती इथे आकड्यांचं गणित जे पूर्णपणे बदललेलं आहे. नऊ धावा ज्या मात्र धावफलकावरती. षटक पहिलं मार्गस्थ आहे. दहा धावा धावफलकावरती. हरकत नाही, थोडस उशिरानं स्कोर कार्ड अपडेट होतंय. यावेळेचा चेंडू इथे फटका खेळायचा होता, परंतु संपर्क पाहावयास भेटला नाही बाट आणि बॉलचा. तिथे डॉट बॉल, डॉट बॉल आपण मैदानाच्या आतमध्ये पाहिलाय. धावफलक स्थिर आहे, धावफलकावरती धावा तिथे दहा धावा ज्या मात्र धावफलकावरती. यावेळेचा चेंडू फटका देखील मात्र खेळलाय, सुंदर फटका, हलकीशी प्लेसमेंट तिकडे ह्या चेंडूवरती एकच धाव आली. एका धावेने धावफलक पुन्हा एकदा वाढले. धावफलकावरती धावा आहेत तब्बल अकरा धावा ज्या मात्र धावफलकावरती, अकरा धावा धावफलकावरती आहेत. षटक क्रमांक जर आपण इथे पाहिलं तर पहिलं मार्गस्थ आहे पी वनचं पॉवर प्लेच्या पहिल्या षटकामध्ये आपण गोविंद अवसरला पाहतोय. काही जबरदस्त गोलंदाजी तो इथे मात्र करतोय. यावेळीचा चेंडू फटका देखील मात्र केला आहे, सुंदर फटका आहे. चेंडू मिडॉनला जाऊन पोहोचेल, तिकडे एक धाव आली. एका धावेने धावफलक पुन्हा वाढलं, आकडे पुन्हा चेंज झाले. धावफलकावरती धावा तिथे बारा धावा ज्या मात्र धावफलकावरती, बारा धावा धावफलकावरती विदाऊट लॉस. विजयाच्या दिशेने आगेकूच करण्याचा प्रयत्न इथे दोन्ही संघांच्या माध्यमातून केला जातोय. ही महत्वपूर्ण मॅच दोन्ही संघांसाठी किती महत्वाची आहे हे दोन्ही संघांच्या प्रयत्नांवरनं आपल्याला समजतंय. हलकीशी प्लेसमेंट पुन्हा एकदा स्वतःच्या फॉलो थ्रू मध्ये तिथे खेळपट्टीवरती चेंडू अडवलाय. धाव अधिकची येणार नाही, म्हणजे चेंडू आताचा डॉट बॉल असेल. षटक संपलं गोविंद अवसरचं पहिलं, पहिल्या षटकाची सांगता without loss. Friendship cricket club Chakan तब्बल बारा या अंकावरती धावफलक जाऊन पोहोचले पहिल्या षटकामध्ये.
होईल सुरुवात मच्छिंद्र गोरे आणि त्याच्या समवेत अजित पवारला आपण इथे मैदानाच्या आतमध्ये पाहतोय. जबरदस्त बॅटिंग. विशाल कडला इथे मात्र आपण पाहतोय. यावेळेचा चेंडू फटका देखील मात्र खेळलाय. चेंडू तिकडे जाऊन पोहोचणार आहे. गॅप मधनं सीमारेषा पार, मुख्य व्यासपीठाला सलामी दिली. येतोय चौकार. चार धावा, चार धाब्याने धावफलक पुन्हा एकदा वाढले. आकडे मात्र पुन्हा चेंज होत आहे. धावफलकावरती धावा, स्कोर कार्ड वरती धावा जर इथे आपण पाहिल्या तर तब्बल वीस धावाच्या मात्र धावफलकावरती. षटक क्रमांक दुसरं जे पॉवर प्लेचं मार्गस्थ आहे, तोडा फोडा आणि राज्य करा या इंग्रजांच्या राज्य नीतीप्रमाणे इथे मात्र बॅटिंगच्या माध्यमातून संघ अधिराज्य गाजवतोय प्रतिस्पर्धी संघाच्या विरोधामध्ये. हा चेंडू इथे मात्र मैदानाच्या आतमध्ये सुरेख होता, निश्चितच अप्रतिम होता. डॉट बॉल देखील मात्र आपण मैदानाच्या आतमध्ये पाहिलाय. वीस धावाच्या मात्र धावफलकावरती, twenty run on score card, वीस धावा धावफलकावरती. विशाल कड आणि अमरनाथ सोन्या गोरेला आपण बॅटिंग ट्रॅक वरती पाहतोय. फटका मात्र खेळायचा होता, संपर्क पाहावयास भेटला नाही. बॅट आणि बॉलचा डॉट बॉल इथे मात्र आपण मैदानाच्या आतमध्ये पाहतोय. सुंदर बॅटिंग, अप्रतिम बॅटिंग, परंतु तेवढीच अप्रतिम गोलंदाजी इथे मात्र मच्छिंद्र यांच्या माध्यमातून आपल्याला पाहावयास भेटतीये. वीस धावा ज्या मात्र धावफलकावरती आहेत. यावेळीचा चेंडू फटका देखील मात्र खेळलाय. चेंडू हवेत असणार आहे. नो मॅन्स लँड मध्ये चेंडू इथे टप्पा पडलेला आहे. एक नव्हे तर ताबडतोब पद्धतीने दोन धावा ज्या मात्र तिकडे पळून पूर्ण केल्या. दोन धाव्याने धावफलक पुन्हा वाढलं. धावफलकावरती धावा ट्वेंटी टू, बावीस धावा ज्या मात्र धावफलकावरती. युट्यूबच्या माध्यमातून देखील अनेक प्रेक्षक या स्पर्धेचा आनंद घेत आहेत. सर्व लाईव्ह प्रेक्षकांचं मनापासून मनपूर्वक आम्ही या आनंदी चषकामध्ये सहर्ष असं स्वागत करतो. सुंदर फटका आहे तिकडे, शॉर्ट ऑफ कव्हर पॉइंटला फटका घेऊन काढलाय. बॅकअप दिला जाईल काय चेंडूला, परंतु स्वतःचाच बॅकअप तिथे चेंडूला भेटलाय. ज्याच्याकडनं चुकी झाली होती, चेंडू अडवू शकला नाही तो क्षेत्ररक्षक, चेंडूच्या पाठीमागे धावला, स्वतःनं चेंडूला फील्ड केलं. तिथे धावा येणार आहेत. धावफलक पुन्हा वाढलं, चोवीस धावा धावफलकावरती. दोन षटकं संपली, विदाऊट लॉस.
चार धावा, चार धावेने धावफलक पुन्हा एकदा वाढले. धावफलकावरती धावा तिथे अठ्ठावीस धावाच्या मात्र स्कोर कार्ड वरती आतापर्यंत नोंदवलेल्या आहेत. Twenty eight run on score card, अठ्ठावीस धावाच्या मात्र धावफलकावरती. जबरदस्त मॅच, हाय व्होल्टेज ड्रामा इथे मात्र आपण मैदानाच्या आतमध्ये पाहतोय. तुडुंब भरले नदी येईल काय लाख झाले खेळ तरी हा अक्रॉस the bat इथे फटका पुन्हा एकदा खेळायचा होता. संपर्क पाहावयास भेटला नाही बॅट आणि बॉलचा. तिथे डॉट बॉल देखील मात्र आपण मैदानाच्या आतमध्ये पाहिलाय. धावफलकावरती धावा, स्कोर कार्ड वरती धावा जर इथे आपण पाहिल्या तर तब्बल तीस धावाच्या मात्र धावफलकावरती आहेत. Thirteen run on score card, तीस धावाच्या मात्र धावफलकावरती. यावेळीचा चेंडू फुल टॉस होता, फक्त दिशा दिली. लाईन से भटके मिलेंगे फटके, लाईन से भटके मिलेंगे फटके. एकच धाव आली, एका धावेने धावफलक पुन्हा एकदा वाढलेला आहे. एकतीस धावाच्या मात्र धावफलकावरती. Thirty one run on score card, एकतीस धावाच्या मात्र धावफलकावरती आहेत. षटक क्रमांक जर आपण पाहिलं तर इथे मैदानाच्या आतमध्ये जे मार्गस्थ आहेत तिसऱ्या क्रमांकाचं गोविंद अवसर द्वारा पंताच्या डाव्या बाजूने तो गोलंदाजी करतोय. हा चेंडू हा चेंडू सुरेख आहे. योग्य टप्पा, योग्य नियंत्रण इथे गोविंद अवसरच्या माध्यमातून आपण पाहतोय. सुंदर गोलंदाजी, गोलंदाजीचा चांगला दणदाकट अनुभव गोविंदच्या पाठीशी दडलेला आहे. अनुभवाचे बोल त्याचे इथे काय सांगून जातील हे पाहणं इथे फार गरजेचं राहील. हा चेंडू इथे मात्र सुरेख असेल. डॉट बॉल आला, षटक इथे संपलंय तिसरं. तीन षटकांची सांगता. धावफलकावरती धावा एकतीस धावाच्या मात्र धावफलकावरती.
षटक क्रमांक चार ला होईल सुरुवात. गोलंदाज आलेत गोलंदाजीसाठी. हा चेंडू इथे व्हाईट बॉल असणार आहे. ज्ञानेश्वर अनपट आलेत गोलंदाजीसाठी. षटक क्रमांक देखील जर आपण पाहिलं तर तिथे चौथं मार्गस्थ आहे. बत्तीस धावाच्या मात्र धावफलकावरती. Thirty two run on score card. बत्तीस धावाच्या मात्र धावफलकावरती आहेत. यावेळीचा चेंडू फटका देखील मात्र खेळलाय. एकच धाव त्या चेंडूवरती मात्र पळून पूर्ण केली जाईल. दुसऱ्या धावेसाठी पलायन केलंय काय, डेंजर झोनला काय, तिथे दोन धावा ज्या मात्र पळून पूर्ण करायच्या होत्या, परंतु दुसरी धाव पळून पूर्ण करण्याच्या प्रयत्नामध्ये अमरनाथला तिथे आत्महत्या करावी लागतीये. म्हणजे अमरनाथ गोरे, सोन्या गोरे तिथे मात्र विकेटचा शिकार बनतोय. धावबाद झालेला आहे. पहिला धक्का फ्रेंडशिप इलेव्हन चाकण टीमला. नवीन फलंदाज राहुल कदम इथे मैदानाच्या आतमध्ये दाखल होतोय. या खेळाडूच्या नावावरती देखील कितीतरी अष्टपैलू विक्रम आहेत. आज पुन्हा एकदा त्याच उत्साहामध्ये, त्याच फॉर्म मध्ये आपण राहुल कदमला पुन्हा मैदानाच्या आतमध्ये पाहणार आहोत. तर हे तीस धावाच्या मात्र धावफलकावरती एक गड्याच्या मोबदल्यामध्ये अकरा बॉल आणि विजयासाठी दोन धावांची गरज आहे. अकरा बॉल मध्ये दोन धावा बनवायच्या. यावेळेचा चेंडू फटका देखील मात्र खेळलाय. चेंडू हवेत, क्षेत्ररक्षक डाऊन the ball आणि त्याचबरोबरीनं तिकडे काय झालेलं आहे, निश्चितच तिकडे झेल टिपलाय. आल्या पावली राहुल कदमला माघारी यावं लागतंय. Back to the pavilion. चौतीस धावाच्या मात्र धावफलकावरती. हा चेंडू इथे मात्र अप्रतिम असेल, अप्रतिम चेंडू असेल. डॉट बॉल देखील मात्र आपण मैदानाच्या आतमध्ये पाहिलाय. विशाल कड आणि नवीन फलंदाज इथे अजूनही मैदानाच्या आतमध्ये तळ ठोकून उभे आहेत. विजयाच्या दिशेने वाटचालीचा प्रयत्न इथे विशाल कडचा असणार आहे.
हा चेंडू पुन्हा एकदा इथे मैदानाच्या आतमध्ये निश्चितच सुरेख आलेला आहे. ज्ञानेश्वर अनपटची गोलंदाजी तुम्हा आम्हाला काय सांगून चालली आहे. चौतीस धावाच्या मात्र धावफलकावरती दोन फलंदाज इथे आतापर्यंत बाद आहेत. Thirty four run on score card. चौतीस धावा ज्या मात्र धावफलकावरती. लोवर फुलटॉस चेंडू फक्त दिशा दिली, चेंडू हवेत, डाऊन the ball. अर्थातच विकेट आलेली आहे. फलंदाज तिथे मैदानाच्या आतमध्ये पुन्हा पुन्हा बाद. तिसरा धक्का विशालगडच्या स्वरूपामध्ये. षटक क्रमांक पाच ला इथे मात्र मैदानाच्या आतमध्ये सुरुवात होईल. हा चेंडू हा चेंडू इथे मैदानाच्या आतमध्ये काय सुरेख असेल. पंचांचा बोट आकाशाकडे, विकेट आली. फलंदाज या चेंडूवरती पुन्हा बाद. मित्रांनो काय मॅच आली आहे, जबरदस्त सामना प्रेक्षकांना आणि तुम्हा आम्हाला पाहायला भेटतोय. कंपल्सरी चेस असा या स्पर्धेचा नियम आहे. नवीन फलंदाज न्यू बॉट न्यू बॅटर इथे मात्र मैदानाच्या आतमध्ये आता दाखल होईल. निश्चित स्वरूपात अनेक खेळाडू ज्याच्या मार्गदर्शनामध्ये घडले, एक सुंदर क्रिकेट प्रशिक्षक म्हणून ज्याची ओळख आहे तो फलंदाज इथे मोहित लोखंडे. मोहित लोखंडे मैदानाच्या आतमध्ये आता दाखल होतोय. चौतीस धावा धावफलकावरती, चार फलंदाज इथे आतापर्यंत बाद आहेत. चौतीस धावाच्या मात्र धावफलकावरती आहेत. षटक क्रमांक जर इथे आपण पाहिलं तर इथे पाचवं मार्ग असते. शेवटचे पाच चेंडू विजयासाठी एका धावेची गरज. पाच बॉल मध्ये इथे एक धाव जी मात्र विजयासाठी बनवायची आहे. चौतीस धावाच्या मात्र धावफलकावरती चार चार फलंदाज इथे आतापर्यंत बाद. शेवटचे पाच चेंडू विजयासाठी एका धावेची गरज. आळंदी संघानं पूर्णपणे प्रेशर डाऊन केलंय.
हा चेंडू व्हाईट बॉल आणि त्याच बरोबरीनं सामना संपला. फ्रेंडशिप क्रिकेट क्लब चाकण संघ इथे या मॅच मध्ये विजय होतोय. विजयी संघाचं अभिनंदन, मनापासून कौतुक. पराभूत संघानं इथे निश्चितच डोळ्याची पारणं फेडणारा खेळ करून दाखवला. पराभूत संघाचं मनापासून मनपूर्वक आभार, तुमचं देखील मनापासून.